तर या पाचव्या टप्प्यात कुणाची कुणाविरुद्ध लढत आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. धुळ्यामध्ये सुभाष भामरे विरुद्ध डॉक्टर शोभा बच्छाव अशी लढत आहे. दिंडोरीमध्ये भाजपाच्या भारती पवार विरुद्ध शरदचंद्र पवार गटाचे भास्कर भगरे, नाशिकमध्ये हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे अशी लढत आहे. पालघरमध्ये डॉक्टर हेमंत सावरा विरुद्ध भारती कांबळे अशी लढत आहे. भिवंडीमध्ये कपिल पाटील विरुद्ध सुरेश म्हात्रे अशी लढत आहे. कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर अशी थेट लढत होती आहे. ठाण्यामध्ये राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के असे दोन शिवसैनिक एकमेकांसमोर आहेत. उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील अशी लढत होती आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड अशी लढत होती आहे. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद के सावंत विरुद्ध यामिनी जाधव अशी थेट लढत होती आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई अशी शिवसैनिकांमध्ये थेट लढत होती आहे. वायव्य मुंबईमध्ये रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी लढत होती आहे. पाचव्या टप्प्यात एकूण तेरा तेरा ठिकाणी ही लढत होती आहे. ईशान्य मुंबईमध्ये मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दिना पाटील अशी लढत होती आहे. तर पाचव्या टप्प्यामध्ये एकूण तेरा मतदारसंघात निवडणुका होत आहेत.